चला, आज आपण एक छानसं बडबड गीत घेणार आहोत. गाणं म्हणायला आवडतं सगळ्यांना? आवडतं का पवन? चला, आजीचं गाणं घ्यायचंय आपल्याला. एक मोठी आजी, एक मोठी आजी, मोठी मोठी आजी, एक मोठी आजी, मोठी मोठी आजी. आजीने कापला कोंबडा ग बाई, कोंबडा ग. शिवमचा मामा लंगडा ग बाई, लंगडा ग. शिवमचा मामा लंगडा ग बाई, लंगडा ग. एक मोठी आजी, मोठी मोठी आजी, एक मोठी आजी, मोठी मोठी आजी. आजीने कापली भेंडी ग बाई, भेंडी ग. आजीने कापली भेंडी ग बाई, भेंडी ग. गणपतीच्या मामाची शेंडी ग बाई, शेंडी ग. गणपतीच्या मामाची शेंडी ग बाई, शेंडी ग. एक मोठी आजी, मोठी मोठी आजी, एक मोठी आजी, मोठी मोठी आजी. आजीने कापला कांदा ग बाई, कांदा ग. आजीने कापला कांदा ग बाई, कांदा ग. अर्णवचा मामा बांगा ग बाई, बांगा ग. कसं? अर्णवचा मामा बांगा ग बाई, बांगा ग. शिवकन्या, लंगडा म्हणल्यावर तसं करायचं आणि बांगा म्हणल्यावर कसं करायचं? डोळ्याने असं हे करायचं आहे की नाही? हा, एक मोठी आजी, मोठी मोठी आजी, एक मोठी आजी, मोठी मोठी आजी. आवडलं का रे सगळ्यांना? छान.